आता पुन्हा नको दुष्काळ, पाणी अडवा पाणी जिरवा या योजनेसह विविध उपक्रमांवर शेतकऱ्यांचे लक्ष असून शेतकऱ्यांनी विहीर पुनर्भरण योजनेवरती भर देऊन जनजागृती करण्यास सुरुवात झाली आहे. तर खरीप हंगामासाठी पुरेल इतके पाणी सुरुवातीलाच आल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालं आहे. कन्नड तालुक्यातील जवखेडा खुर्द येथील सेंद्रिय शेती करणारे प्रगतशील शेतकरी भगवान काचोळे यांनी आपल्या गट क्रमांक 83मध्ये नवीन विहिरीचे खोदकाम केले आणि यावेळी त्यांनी विहिरीची पाणी पातळी वाढवण्यासाठी शासनाच्या मार्गदर्शनाखाली यशस्वी विहीर पुनर्भरण योजना राबवली आणि त्यामुळे पहिल्याच पावसात विहिरीला पाणी आले आहे आणि त्यामुळे या शेतकऱ्यांमध्ये खरीप हंगामासाठी पुरेल इतके पाणी सुरुवातीलाच आल्याने आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून प्रशासनाचे आभार मानले आहेत. त्याचबरोबर त्यांच्या या यशस्वी उपक्रम विहीर पुनर्भरण पाहण्यासाठी कन्नड तालुक्याचे तहसीलदार विद्याचरण कडवकर आणि कृषी अधिकारी बाळराजे मुळीक, त्याचबरोबर पिशोर पोलीस स्टेशनचे सहाय्यक निरीक्षक शिवाजी नागवे यांनी प्रत्यक्ष भेट देऊन पाहणी केली. शेतकरी भगवान काचोळे यांचे कौतुक केले आहे. त्याचबरोबर प्रत्यक्ष शेतकऱ्यांनी जर हा उपक्रम राबवला तर आपल्या शेताचे पाणी जर आपल्या विहिरीजवळ अशा पद्धतीने अडवून जमिनीमध्ये जिरवलं तर शेतकरी सुजलाम सुफलाम होईल. त्याचबरोबर पाण्याअभावी शेतकऱ्यांची पिकांचे नुकसान होणार नाही आणि त्यामुळे आता प्रत्यक्ष शेतकऱ्यांनी जागरूक होणं अत्यंत गरजेचं असल्याचं मत तहसीलदार विद्याचरण कडवकर यांनी सांगितले. प्रत्येक शेतकऱ्याने ठिबक सिंचन, तुषार सिंचनाचा वापर केल्यास पाण्याचा योग्य वापर होईल, त्याचबरोबर पाणी पातळी जास्त काळ टिकून राहील असं मत तालुका कृषी अधिकारी मुळीक यांनी व्यक्त केलं. Devidas Thorat, MCN news, Nachanvel, Kannad.
नमस्कार, मी पंढरीनाथ सूर्यभान काचोळे, राहणार जवखेडा, तालुका कन्नड. मी धरती मातेची कृतज्ञता, आपण धरती मातेचे होट ओले करून या संकल्पनेत स्वाध्याय परिवाराचा हा आम्हाला बऱ्याच दिवसाचा आलेला हे होता आणि आम्ही JCBनं खड्डा करून डब्बर भरून वाळू टाकून आम्ही पुनर्भरणचा खड्डा केला आहे आणि पहिल्याच पाण्यामध्ये माझ्या विहिरीमध्ये 3.5 ते 4 पोरस पाणी आलेलं आहे आणि आता सध्या पूर्ण माझ्या जे 2 एकर क्षेत्राचं जे पाणी आहे ते पूर्ण या खड्ड्यात जमा होतं आणि ते फिल्टर होऊन विहिरीत जातं. म्हणून मी तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना आव्हान करील की <clears throat> शासनसुद्धा सर्व स्तरावर काम करत आहे आणि येणाऱ्या दुष्काळाच्या झळा आपल्याला जर कमी करणार असतील तर आपण सर्वांनी जास्तीत जास्त लोकसभा उभा करून आणि शासनाची मदत घेऊन आपण जर जास्तीत जास्त विहिरी केल्या तर ह्या छोट्या छोट्या समस्यावर आपण मात करू, एवढंच मी आव्हान करेन.
मी तहसीलदार कन्नड या ठिकाणी पंढरीनाथ काचोळे हे शेतकरी आहेत, त्यांच्या शेतावरती आम्ही उन्हाळ्यामध्ये विहीर पुनर्भरण कसं केलं पाहिजे याचं मार्गदर्शन केलं होतं. त्या अनुषंगाने ही शासनाची MREGS अंतर्गतची जी ही विहीर आहे या विहिरीमध्ये मागच्या बाजूनं ओढा आहे, त्या ओढ्यातून इथपर्यंत तो जो पाईप दिसतो त्या पाईपमध्ये फिल्टर करून पाणी अलीकडे आलेलं आहे. मध्ये डबर टाकलेलं आहे वेगवेगळ्या प्रकारचं, छोटे मोठे दगड वगैरे, आणि त्या माध्यमातून ज्या चाळणी होऊन शुद्ध पाणी पाणीत पडलेलं आहे विहिरीमध्ये. त्या माध्यमातून पहिल्याच पावसामध्ये जवळपास 4 परस पाणी या ठिकाणी पाहतोय आपण आलेलं आहे आणि त्याचा उपसा चालू आहे रेग्युलर आणि पाणी परत येत आहे. तर ही इतकी छान अशी योजना आहे. शेतकऱ्यांनी 100% शेतकऱ्यांनी विहीर पुनर्भरण, बोर पुनर्भरण हे स्ट्रक्चर आपण घेतलं पाहिजे. त्यासाठी शासकीय योजनासुद्धा आहे. संबंधित ग्रामसेवक यांच्याशी संपर्क साधला तर त्यांना ती 100% मिळेल. कन्नड तालुक्यातल्या 100% शेतकऱ्यांना मी आवाहन करतो की त्यांनी आपापल्या ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी यांच्याकडे याची नोंदणी करावी. धन्यवाद.